नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सतीश गावंडे, SARDAR AGRICHEM Amravati या कंपनीतर्फे आपण साखरडो या गावी आलेलो आहोत आणि साखरडो गावाचे शेतकरी इथे शेतात हजर आहेत. शेतकऱ्यांनी संत्रा लावलेला आहे आणि संत्र्यामध्ये चना पेरलेला आहे. तर आपण SARDAR AGRICHEM Amravati या कंपनीचे दोन प्रोडक्ट न्यूट्रीटॉप आणि कार्बोविटा हे दोन प्रोडक्ट आपण इथं संत्र्याला ड्रिंचिंगसाठी दिले होते. तर या झाडाला ड्रिंचिंग केलं होतं. या झाडामध्ये काय बदल झाला, काय नाही झालं, आपण शेतकऱ्याकडून थोडासा परिचय घेऊ. पहिले सर्वप्रथम नाव सांगा भाऊ तुमचं.
लकीजित भोयर, साखरडो.
पूर्ण नाव सांगा.
लकीजित नारायण भोयर, साखरडो.
तालुका?
मानोरा.
जिल्हा?
वाशिम.
मोबाईल नंबर सांगा.
7507522423.
बरं, आपण SARDAR AGRICHEM Amravati या कंपनीचं न्यूट्रीटॉप आणि कार्बोविटा हे दोन प्रोडक्ट तुम्हाला दिले होते.
हो.
तर आपण कोण्या झाडाला ड्रिंचिंग केलं?
या झाडावर ड्रिचिंग.
याच झाडाला ड्रिंचिंग केलं ना?
हो.
तर तुम्हाला त्या दोन प्रोडक्टबद्दल काय वाटलं?
एकदम खूप छान प्रोडक्ट आहेत ते.
हां.
पूर्ण पिवळं झालेलं झाड होतं हे. आता बा कसं हिरवंगार झालेलं आहे. त्याच्यासाठीच मी तुम्हाला परत पाहायला बोलावलं. 2 महिन्याआधी आपण याला ड्रिचिंग केली होती.
2 महिन्याआधी आपण याला ड्रिंचिंग केली होती. बाकीच्या झाडाच्या पेक्षा हा झाड खूप एकदम छोटं होतं झाड.
एकदम फोटो आहेत ना आपल्याकडे त्याचे.
पहिले पण फोटो आहे, पहिला व्हिडिओ पण आहे. ह्या झाड एकदम छोटं होतं, एकदम छोटं झाड होतं आणि एकदम पिवळं झालेलं झाड होतं. कसं झालं झालं होतं झाड भाऊ?
एकदम पिवळं हळदीसारखं.
हळदीसारखं झालं होतं. तर आपण त्या दोन प्रोडक्टची याला ड्रिंचिंग केलेली आहे, न्यूट्रीटॉप, कार्बोविटा.
हो.
त्या दोन प्रोडक्टची तुम्हाला कसं वाटलं झाडात या बदल, आमूलाग्र बदल झाले?
एकदम अतिशय. त्याच्यानंतर मी बाकी झाडाला पण ड्रिंचिंग केली, तर ते बाकीचे झाडं आता त्याच्यामुळे खूप छान झालेले आहेत.
हां. आता सर्व झाडांना भाऊंना ड्रिंचिंग केलेली आहे आणि सर्व झाड एक समान दिसायला लागलेले आहेत. हे झाड एकदम छोटं होतं बाकीच्या झाडापेक्षा, परंतु या झाडामध्ये आमूलाग्र बदल झालेला आहे. तर न्यूट्रीटॉप, कार्बोविटा हे दोन प्रोडक्ट तुम्ही इथं कसे वाटले? तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगसाल?
एकदम छान आहे. म्हणजे पिवळेपणा आहे ते पूर्ण निघून गेला झाडाचा आणि चांगल्या झाडावर तर बरं खूपच छान रिझल्ट आहे तो.
चांगले रिझल्ट आले ना?
हो.
या दोन प्रोडक्टबद्दल तुम्ही समाधानी आहे ना?
समाधानी आहे.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सतीश गावंडे, SARDAR AGRICHEM Amravati या कंपनीतर्फे आपण साखरडो या गावी आलेलो आहोत आणि साखरडो गावाचे शेतकरी इथे शेतात हजर आहेत. शेतकऱ्यांनी संत्रा लावलेला आहे आणि संत्र्यामध्ये चना पेरलेला आहे. तर आपण SARDAR AGRICHEM Amravati या कंपनीचे दोन प्रोडक्ट न्यूट्रीटॉप आणि कार्बोविटा हे दोन प्रोडक्ट आपण इथं संत्र्याला ड्रिंचिंगसाठी दिले होते. तर या झाडाला ड्रिंचिंग केलं होतं. या झाडामध्ये काय बदल झाला, काय नाही झालं, आपण शेतकऱ्याकडून थोडासा परिचय घेऊ. पहिले सर्वप्रथम नाव सांगा भाऊ तुमचं.
लकीजित भोयर, साखरडो.
पूर्ण नाव सांगा.
लकीजित नारायण भोयर, साखरडो.
तालुका?
मानोरा.
जिल्हा?
वाशिम.
मोबाईल नंबर सांगा.
7507522423.
बरं, आपण SARDAR AGRICHEM Amravati या कंपनीचं न्यूट्रीटॉप आणि कार्बोविटा हे दोन प्रोडक्ट तुम्हाला दिले होते.
हो.
तर आपण कोण्या झाडाला ड्रिंचिंग केलं?
या झाडावर ड्रिचिंग.
याच झाडाला ड्रिंचिंग केलं ना?
हो.
तर तुम्हाला त्या दोन प्रोडक्टबद्दल काय वाटलं?
एकदम खूप छान प्रोडक्ट आहेत ते.
हां.
पूर्ण पिवळं झालेलं झाड होतं हे. आता पहा कसं हिरवंगार झालेलं आहे. त्याच्यासाठीच मी तुम्हाला परत पाहायला बोलावलं. 2 महिन्याआधी आपण याला ड्रिचिंग केली होती.
2 महिन्याआधी आपण याला ड्रिंचिंग केली होती. बाकीच्या झाडाच्या पेक्षा हा झाड खूप एकदम छोटं होतं झाड.
एकदम फोटो आहेत ना आपल्याकडे त्याचे.
पहिले पण फोटो आहे, पहिला व्हिडिओ पण आहे. या झाड एकदम छोटं होतं, एकदम छोटं झाड होतं आणि एकदम पिवळं झालेलं झाड होतं. कसं झालं होतं झाड भाऊ?
एकदम पिवळं हळदीसारखं.
हळदीसारखं झालं होतं. तर आपण त्या दोन प्रोडक्टची याला ड्रिंचिंग केलेली आहे, न्यूट्रीटॉप कार्बोविटा.
हो.
त्या दोन प्रोडक्टची तुम्हाला कसं वाटलं झाडात याबद्दल आमूलाग्र बदल झाले?
एकदम अतिशय. त्याच्यानंतर मी बाकी झाडाला पण ड्रिंचिंग केली, तर ते बाकीचे झाडं आता त्याच्यामुळे खूप छान झालेले आहेत.
आता सर्व झाडांना भाऊंना ड्रिंचिंग केलेली आहे आणि सर्व झाड एक समान दिसायला लागलेले आहेत. हे झाड एकदम छोटं होतं बाकीच्या झाडापेक्षा, परंतु या झाडामध्ये आमूलाग्र बदल झालेला आहे. तर न्यूट्रीटॉप कार्बोविटा हे दोन प्रोडक्ट तुम्ही इथं कसे वाटले? तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगसाल?
एकदम छान आहे. म्हणजे पिवळेपणा आहे ते पूर्ण निघून गेला झाडाचा आणि चांगल्या झाडावर तर बरं खूपच छान रिझल्ट आहे तो.
चांगले रिझल्ट आले ना?
हो.
या दोन प्रोडक्टबद्दल तुम्ही समाधानी आहे ना?
समाधानी आहे.
ठीक आहे, धन्यवाद.